नमस्कार, आज आपण बटर, तूप, क्रीम, मलाई काही न वापरता एकदम टेस्टी घट्टसर अशी हॉटेलसारखी पनीरची भाजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. आणि याच्यासाठी कुठलीही महागाचं सामान न वापरता घरगुती मसाले वापरून एकदम चविष्ट सेम जशी हॉटेलमध्ये भेटते तशीच आपण ही पनीरची भाजी बनवलेली आहे. आणि चवीला तर एवढी छान लागते ना, तुम्ही जर खाल्ली ना तुम्हाला समजणारसुद्धा नाही की ही हॉटेलमधली का घरची. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये हॉटेलसारखी आपण भाजी घरीच बनवलेली आहे. चला तर वेळ वाया न घालवता लगेच आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता सगळ्यात अगोदर ना गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतले. आता मी इथं ना दीडशे ग्राम एवढं पनीर घेतलेलं आहे आणि हे पनीर अशा लंबाकार आकारात असं कट करून घेतले, मोठे मोठे पीस. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कसे पीस कट करू शकता. आता तेलामध्ये हे पीस आपल्याला सगळ्यात अगोदर तळून घ्यायचे आहेत. तर दोन्ही बाजूने हलकासा रंग बदलेपर्यंत हे पनीर आपल्याला तळून घ्यायचे. तुम्हाला जर थोडेसे छोट्या आकारामध्ये पनीरचे पीस कट करायचे असेल तर करू शकता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. मी इथं मोठ्या आकारामध्ये कट केलेले आहे अशा पद्धतीने. आता दोन्ही बाजूने आलटून पलटून हे पनीर आपल्याला छान असं लालसर रंगावर तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता लालसर रंगावरती मी हे पनीर तळून घेतलेले आहे. आता नीट तळल्यानंतर लगेच हे पनीर आपल्या एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. हे पनीर तुम्हाला छान असं जा जास्त सॉफ्ट पाहिजे असेल ना तर लगेच हे पनीर तळल्यानंतर पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आहे. मी असंच प्लेटमध्ये टाकून ठेवलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये ते तेल उरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन मोठ्या आकाराचे कांदे उभ्या आकारामध्ये असे कट केलेले आहेत. हे कांदे टाकून घ्यायचे आहेत आणि हलकेशाला सॉफ्ट करून घ्यायचे आहे. जास्तही याचा कलर चेंज नाही करायचा, फक्त हलकासा कांदा मऊसर आपल्याला करून घ्यायचा आहे. आता कांदा हलकासा मऊ झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि इथं लगेच एक छोटा अद्रकचा तुकडा कट करून घेतला तो टाकला. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आता ह्या मिरच्यासुद्धा याच्यामध्ये छान असा कांद्याबरोबर आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हलकासा कांद्याचा लालसर असा कलर बदलून घ्यायचा आहे. आता कांदाही चांगल्या तेलामध्ये परतलेला आहे. आता लगेच एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी इथं उभ्या आकारामध्ये कट करून घेतला आहे. तो टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता टोमॅटोसुद्धा छान याच्याबरोबर छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि एकदम सॉफ्ट असं करून घ्यायचं आहे. हवं असेल तर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मिठाने पटकन टोमॅटो मऊ होतो. मी असंच याला परतून घेऊ राहिले. कमी ते मीडियम गॅसवरती टोमॅटो आपल्याला पूर्ण गाळ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यावरती मी त्या झाकण ठेवून घेतलेलं आहे. झाकण ठेवून अगदी दोन एक मिनटं आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी दोन ते अडीच मिनटानंतर मी याची एक वाफ काढून घेतली आणि बघू शकता आपला टोमॅटो किती सॉफ्ट झालेला आहे, एकदम मऊसर असं झालेलं आहे. याला छान परत एकदा परतून घ्यायचं. मी इथं कुठलेही खडे मसाले टाकून घेतलेले नाही आहे. तुम्हाला जर आव आवडत असेल किंवा हवं असेल तुम्ही खडे मसाले याच्यामध्ये टाकू शकता. मी असंच करू राहिले, बघू शकता. आता छान हे मसाला आपला परतलेला लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. पूर्ण टोमॅटो गार झाले लगेच एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पूर्ण याला थंड करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता इथे प्लेटीमध्ये मसाला काढून घेतला होता आणि पूर्ण हा थंड करून घेतलेला, थोडंही गरम नाही आहे, पूर्ण थंड करायचं आहे. मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गरम गरम मसाला अजिबात मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा नाही आहे. आता मी त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला टाकून घेतला आहे. आता मी त्या दहा ते बारा काजू ना अर्धा तास पहिले पाण्यामध्ये भिजत घातले होते. आता काजूसुद्धा छान छान असे भिजलेले आहेत. दहा ते बारा काजू घेतलेले आहेत. हे काजूसुद्धा आता पाण्यातून काढून घ्यायचे आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. काजू भाजीला छान असा घट्टसरपणा पण येतो आणि एकदम हॉटेलसारखी आपली भाजी बनून तयार होते. आता याची छान अशी आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम बारीक अशी क्रीमी याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि एकदम बारीक अशी झालेली आहे. आता लगेचच आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथं गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घ्यायचे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला तेल जास्त आवडत असेल जास्त टाका, कमी आवडत असेल कमी टाकलं तरीसुद्धा चालेल. आता लगेच तेलामध्ये मी इथे मसाला टाकून घेतला, जो वाटून घेतलेला मसाला लगेच टाकायचा आहे. आता हा मसाला आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्याला थोडासा मसाला चिकटलेला, त्यामुळे इथं एकदम थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकून हे पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे मसाल्यामध्ये. आता छान असा मसाला दोन ते तीन मिनटं आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सतत हलवायचं, मिडियम गॅस ठेवायचा, जास्त फास्ट गॅस करायचा नाही आहे. मिडियम गॅसवरती अगदी दोन ते तीन मिनटाचा मसाला परतून घ्यायचा आहे. आपण कांदा आणि टोमॅटो ना थोडंसं तेलामध्ये परतून घेतल्यामुळं ना याला मसाला आपल्याला शिजवायला किंवा मसाला तळायला जास्त टाईम लागत नाही अशा पद्धतीने. आता मसाल्याला तेल सुटलेलं थोडंसं बघू शकताय तुम्ही. आता लगेच याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊया. तर एक ते दीड चमचा मी एवढा पनीर मसाला टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद टाकायची, एक चमचा धना पावडर टाकून घ्यायचा आहे. आता एकदम थोडंसं मी इथं लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. तर मी इथं हिरवी मिरचीसुद्धा वापरली, त्यामुळे लाल मिरची पावडर थोडीच टाकलेली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे आणि लगेच हे मसालेसुद्धा या तेलामध्ये परतून घ्यायचे. आता आहे ना हे मसाले आपल्या जवळ तेल सोडत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला असं त्याला हलवत राहायचं आणि मीडियम ते कमी गॅसवर त्याला तळून घ्यायचं आहे. तर हा मसाला ना परतायला जास्त टाईम लागत नाही आहे, त्यामुळे ना कमी ते मीडियम गॅसवर त्याला सतत परतायचं. बघू शकता आपला मसाला हळूहळू छान असं तेल सोडायला लागलेलं आहे साईडला. आपल्याला सतत असं हलवत राहायचं. हे बघू शकता हळूहळू आपले मसालेसुद्धा छान असे परतायला लागलेले आहेत. आता लगेचच काय करायचं आहे, याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून कमी गॅसवरती आपल्याला दोन ते तीन मिनटं हा मसाला परत असा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे छान असा मसाला शिजला जातो. बघू शकताय दोन ते तीन मिनिटांनंतर छान मसालासुद्धा शिजलेला आहे. सगळं तेल यातल्या साईडला सोडायला लागलेलं आहे, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता याच्यामध्ये ना पाणी टाकताना पाणी ना आपल्याला गरमच टाकायचं आहे, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तर मी एका कढईमध्ये ना अगोदर थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर हे गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती रस्सा पाहिजे किंवा किती घट्ट पाहिजे ह्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. तर मी तेवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता काजूला सॉरी भाजीला आपण काजू लावल्यामुळं ना याला भाजीला घट्टसरपणा येतो, त्यामुळं ना तुम्ही पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी तर जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही अशा पद्धतीने भाजी बनवणार आहे. सेम हॉटेलमध्ये भेटते ना सेम तशीच.
तर मी इथं एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता छान याला मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि दीड ते दोन मिनटं याला उकळी काढून घ्यायची. तर बघू शकता दीड ते दोन मिनटानंतर छान अशी भाजी शिजलेली आहे, घट्टसर अशी झालेली आहे. आता वरून याच्यामध्ये आपल्याला पनीर टाकून घ्यायचं आहे. आता पनीर टाकल्यानंतर परत एकदा ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला जर पूर्ण सुक्का मसाला पाहिजे असेल तर तुम्ही आणखी थोडं याला आटवून घेऊ शकता. तर बघू शकता छान याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि मग भाजीसुद्धा मस्त अशी दिसू राहिलेली आहे. आता वरून आपल्याला बारीक कट करून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे. तुम्ही याच्याऐवजी ना कसुरी मेथीसुद्धा टाकू शकता वरून. कोथिंबीर टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीरमुळे छान अशी चव येते या भाजीची. आता परत याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक एक ते दोन मिनटं कमी गॅसवरती याला परत एकदा शिजवून घ्यायचं आहे. आता एक ते दोन मिनटानंतर बघू शकताय तुम्ही छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेतली आणि बघू शकता सेम हॉटेलसारखी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. दिसायला एकदम सुंदर दिसू राहिली आणि चवीला तर एकदम अप्रतिम अशी लागते. आता लगेचच ही भाजी गरमागरम आपल्याला खायला घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने छान अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीलासुद्धा एकदम छान, कुठल्याही जास्त मसाले न वापरता घरगुती मसाल्यात आपली भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही घरच्यांना किंवा पाहुण्यांना खायला दिली ना समजणारसुद्धा नाही की तुम्ही घरी बनवली की बाहेरून आणली, एवढी टेस्टी भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही गरमागरम पुरी, रोटी किंवा तंदुरी रोटी, बटर नानबरोबर खाऊ शकता. एकदम छान अशी लागते. नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्की एक लाईक करा. आणि अशा पद्धतीने एकदा भाजी नक्की बनवून बघा. तुम्हाला एवढी आवडेल ना तुम्ही सगळ्या पद्धती विसरून जाताना अशीच बनवता. आणि मी गॅरंटी देऊन सांगते एकदम टेस्टी अशी लागते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.